म्हणजे ही एरियाच खूप भारी दिसत आहे ना, सगळी कलरफुल एरिया आहे. Welcome to episode number ten of Palghar Diaries. Let's go. तर हा पाचमाडचा एंट्रन्स आहे, म्हणजे Direct गाडीमध्येच आणले आम्ही. आणि मेन तिथून आहे तो रस्ता, मेन रोड तिथून लागतो. त्या बाजूने एंटर केल्यानंतर हा मेन गेट आहे आणि आजूबाजूची एरिया सुंदर करून ठेवलेली आहे. आणि हा दिसतो एकदम भारीवाला मंदिर. तसे तुम्हाला इथे थोडाफार फोटोग्राफी करण्यासाठी, म्हणजे संध्याकाळी आलेत तर थोडेफार गार्डन टाईप एरिया मिळते. आणि नंतर सगळं कलरफुलच मंदिर आहे, एक टू झेड सगळं कलरफुल आहे. आता आपण Direct जाऊ मंदिरात दर्शन करण्यासाठी. तसं हा मंदिर पालघर जिल्ह्यातच येतो, पण मी पहिल्यांदा आलो आहे. बाकी दर्शन करण्यासाठी गर्दी नाही मिळत आजच्या दिवसात. सगळीच भारी आहे मंदिराची एरिया. त्या बाजूला पण आहे, जी ती दिसते ना त्या बाजूला पण तशीच आहे एरिया. बाकी श्री गणेशांचं इथे समोरच दर्शन होते. तुम्हाला माहिती आहे का, हा मंदिर आहे ना तो विक्रमगड तालुक्यातच येतो, म्हणजे पालघर जिल्हा विक्रमगड तालुका. आणि थोडाफार मध्यंतरीमध्ये रस्ता लागतो ना, तिथेच लहानसा गाव आहे पाचमाड, तिथेच हा मंदिर आहे. पण एकदम सुंदर मंदिर आहे, लहानसा आहे पण भारी दिसतो. हे गणपती बाप्पा आहेत समोर आणि थ्री सिक्स्टी फाय डेज असंच वातावरण असतं इथे. तुम्ही पण दर्शन करून घ्या, मी पण दर्शन करतो आणि मग नंतर परिसर बघूया बाहेरचा, भारी वाटत आहे. मंदिराचा प्रत्येक कोपरा जो आहे ना तो असा सोनेरी दिसतोय, चकाकी लावले ना त्यामुळे.
इथे गणपती बाप्पा आहेत दोन, तिकडे लक्ष्मीजी आणि सरस्वतीजी आहेत. आणि त्यानंतर वरचा हा लहानसा झुमर. आणि ॲक्च्युअलमध्ये हा लहानच मंदिर आहे एकदम, म्हणजे इथून सुरू होतो असा आणि एवढाच असा आहे इथपर्यंत पूर्ण. आणि त्यानंतर आपण बाहेर दिसतो असा, आणि बाहेरून असा काहीसा दिसतो. त्यानंतर त्या बाजूची एरिया पण आहे, इथे पण एरिया आहे, ती पण आपण फिरू. जरा दादाचा एक फोटो काढून देऊ. हा मंदिराचा प्रवेशद्वार असा आहे आणि इथून आपण जाऊया त्या बाजूला. इथून असा काहीसा सुंदर मंदिर दिसतो. इथून व्ह्यू चेक करा, एकदम भारी दिसतोय. ही मंदिराची ही लेफ्ट बाजू आहे, समोरून प्रवेशद्वार, नंतर हे लेफ्ट बाजूने इथून चालत जायचा रस्ता आहे. त्यानंतर मग इथून थोडं पुढे गेलो की हा मागचा रस्ता, म्हणजे पूर्ण परिक्रमा होऊन जाईल आपली. इथून असा इथपर्यंत. आणि तिथे पण थोडीफार कलाकारी चांगलीच केलेली आहे फोटोग्राफीसाठी. आणि इथलं वातावरण फुल क्लीन आहे, कोणताच कचरा नाही, पालापाचोळा सोडून प्लास्टिक एक पण नाही आहे. बाकी तिथे पण जाऊया, तिथे पण जाऊया, सगळीकडेच फिरूया. आणि इथे जरा हे काका त्यांचं काम करत आहेत, तिथे जाऊन बघू आपण. म्हणजे इथे जी काही कलाकारी केलेली आहे I think त्यांनी केली असावी, त्यांना विचारू. तर आत्ता हे काका इथे जरा त्यांचं कोरीव काम करत आहेत सिमेंटने. हे जे दिसतंय आत्ता हे त्यांनीच केलेलं आहे, इथून सुरुवातीपासून वरपर्यंत. आणि हे पण वरचं दिसतंय सगळं. मंदिराचा आजूबाजूचा परिसर खूप स्वच्छ आहे. इथे बेंच बनवलेला आहे असेच विटांनी आणि बांधकाम करून चांगला असा, म्हणजे वर्क इन प्रोग्रेस असं म्हणू शकतो इथे, तसं केलेलं आहे ही वाली बेंच. त्यानंतर मग त्या बाजूला एक ससा पण आहे, तो तुम्हाला दाखवतो मध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये एक ससे पांढरे शुभ्र, एक त्यातला काळा पण आहे. हॅलो.
इथे हे ससे आहेत या पिंजऱ्यामध्ये आणि त्या पिंजऱ्यामध्ये पोपट आहेत सगळे. हे बघा इथे हा बघा पोपट. हे अशी रेलिंग्स पण करून ठेवलेले आहे वरून खाली जाण्यासाठी, म्हणजे एक दृश्य दिसतं ना नॉर्मल त्याप्रमाणे असा. इथून असे चढून जाऊ शकतो आपण. आणि हे पाण्यासाठी करून ठेवलेलं आहे, या बाजूने पाणी निघून जाईल असा तिथून खाली. बाकी इथे गड किल्ल्याची लुक येते त्याप्रमाणे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. आणि इथे आल्यानंतर सगळं रिकामी आहे. अशा प्रकारचं इथे वातावरण आहे, बाकी काय नाही आहे. फोटोग्राफी करण्यासाठी आहे फक्त इथे, जास्ती काय शोकेस वगैरे नाही आहे. बाकीचं कन्स्ट्रक्शन चालूच आहे. हे बघा, हे आत्ताच म्हणजे करून ठेवलेलं आहे त्याप्रमाणेच आहे. यावर्षीच दिवाळीत पूर्ण होईल ना एक वर्ष
झाला एक वर्ष होऊन गेला.
आता, म्हणजे यावर्षी दुसरा वर्ष होईल असं, म्हणजे दोन हजार कितीला तेवीसला झालं चालू, तेवीस चोवीस, यावेळेस दोन वर्ष होतील.
हो.
हा काय भारी वातावरण आहे इथलं, भारी वाटत आहे. इथून मंदिर पूर्ण दिसतोय, गार्डन स्वच्छ दिसतोय, एरिया स्वच्छ दिसतोय आणि सगळंच स्वच्छ आहे. बऱ्याच अशा गोष्टींचं कन्स्ट्रक्शन बाकी आहे अजून, म्हणजे इन प्रोसेस वर्क आहे सगळं तिथे जे चालू आहे. हे इथे सगळ्या बेंचेस वगैरे कदाचित लावतील या एरियामध्ये. आणि त्यानंतर आपण जाऊ पुढे. ही एरिया आहे मोकळी एरिया, जिथून आपल्याला पूर्ण मंदिर दिसतोय. हा असा कडूनच अट्रॅक्टिव्ह आहे. झाडं पानं लावलेली आहेत सुंदर अशी, लाद्यांचं बांधकाम केलेलं आहे चालण्यासाठी. गवतसुद्धा आहे, त्यातसुद्धा चालू शकतो आपण, काय हरकत नाही, पण लाद्यांवर चालण्याची फिलिंग वेगळी आहे. इथे फोटो पण काढू शकता तुम्ही या फ्रेममध्ये. अशा बऱ्याच फ्रेम्स आहेत इथे फोटो काढण्यासाठी. आपण आता इथून असे जाऊ, तो रस्ता मेन गेट तिथून आपण एंटर केलं होतं, फिरून मागून इथून गेलो, या बाजूला आलो, इथून वर गेलो, त्यानंतर मग आता आपण जाऊया त्या बाजूला मागे, तिथे आपण जाऊन बघूया काय आहे ते. अशी लाल माती इथे खूप आहे.
आता आपण आलो इथे मंदिराच्या मागच्या बाजूने इथे. आणि हां, इथे फणस पण आहे, जाऊ दे. पण मेन इथला हे आहे. आणि या बाजूला इथे एक छोटीशी नदी आहे जिथे सगळे हार आणि प्लास्टिक टाकून ठेवलेले आहेत, कारण प्लास्टिक आहे ना तो लवकर नाही होणार, विरघळणार नाही, विघटन नाही होणार असं म्हणता येणार. आणि इथे आपल्याला मच्छी दिसते, गोल्डफिश जी ह्यात मध्ये आहे, पाण्याच्या मध्ये, ती बघा दिसते, ती गेली मध्ये. बऱ्याच अशा मच्छी आहेत मध्ये, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. ही वेगळी आहे, ती एक गोल्डफिश वेगळी, कुठे गेली ही वाली. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी आहेत. इथून सुंदर असं कन्स्ट्रक्शन दिसतंय आपल्याला. आणि राजहंस जे समोर इथे दिसत आहेत, इथे दोन राजहंस आहेत. आतमध्ये जायचा हा रस्ता आणि इथून ही ग्रँड एंट्री होते आपली. अशा प्रकारची एरिया आहे. आणि इथे पण एक एरिया आहे. सुस्वागतम, तुमचं स्वागत आहे. इथे फाउंटेन अजून चालू नाही, म्हणजे पाण्याचा नळ आहे तिथून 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 सगळीकडे असा पडत खाली जातो, तो खालून परत वरच येतोय. अशा प्रकारचं इथे हे बांधकाम आहे, इथून इथपर्यंत असा. या बाजूला बेंच आहे, त्या बाजूला बेंच आहे, बस तेवढं दोन बेंच आहेत, बाकी एवढी एरिया आहे. आणि तिथून पण एक रस्ता आहे त्या बाजूने जायला, तिथे डायरेक्ट खाली. इथून अशी एंट्री होते, भारी दिसत आहे. आणि इथून आपल्याला जावं लागते मागच्या दिशेने. म्हणजे ही एरियाच खूप भारी दिसत आहे ना, सगळी कलरफुल एरिया आहे आणि रंग कोणाला आवडत नाही आहे. बाकी फवारे, झाडं बिडं सगळी आहेत, झाडांसाठी तिकडे फवारा पण लावलेला आहे. आणि इथून आहे नदीकडे जायचा रस्ता. इथून अशी एंट्री झाली की त्यानंतर डायरेक्ट जातो आपण नदीजवळ, जी इथे आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये तो फवारा इथेच येतोय, मला जरा लपू द्या, कारण तो फवारा इथेच पाणी फेकणार आहे. वाव, हे बघा इथे जस्ट उडला, तेवढंच आहे ते, बाकी त्या नदीपर्यंत पाणी जातोय त्या फवाऱ्याचा.
आणि खाली उतरल्यानंतर इथे कचरा, इथे कचरा, त्यात पण कचरा, आणि त्या बाजूला शेती आहे तिथे मागे. बाकी वातावरण चांगलं आहे इथलं. थोडंसं इथे गेल्यानंतर बसण्याची एरिया आहे या बाजूला, पोरं तिथे चालत गेलेत. आणि नंतर एवढीच एरिया आहे, बाकी संपते. पुढे आल्यानंतर आणखी एवढाच एरिया, बाकी सगळे तिकडे झाडे वगैरे लावलेले आहेत. आणि तो दिसतोय मंदिर. बाय the way, पाचमाडचा हा गणपती मंदिर तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कारण आज खूप थकलो आहे मी. दोन व्हिडिओ काढल्यात आजच्या दिवसामध्ये. आणि इथे येण्यासाठी रस्ता काय आहे तुम्हाला सांगतो. पालघर किंवा बोईसरवरून बसेस जातात जव्हारसाठी, त्यातून पा कोणती जव्हारची एखादी बस पकडायची आणि मग पाचमाडचं तिकीट काढून पाचमाड नाक्यावर उतरायचा. कंडक्टरला सांगायचं तुम्हाला तिथे नाक्यावर उतरावेल. थोडंसं पुढे चालत आल्यानंतर आपल्याला आतमध्ये यायचा रस्ता दिसतो, नंतर मग आपल्याला जायचं आहे मंदिरात. तर इथून हा जो एंट्रन्स आहे तिथून जायचं आहे. इथून हा मेन रस्ता लागतो तो वाला, आणि हा मेन गेट आहे मंदिराचा. तर तिथे पोचण्यासाठी आपल्याला आधी नाक्यावर उतरावं लागते. तर नक्की नाका कोणता आहे ते मला पण माहिती नाही आहे. इथे एखाद्याला विचारू आपण कोणत्या बाजूला आहे, नाहीतर मग बघूया दिसलं तर. ह्या बाजूला इथेच कुठेतरी असावा तो. बघा पाचमाड तिथे लिहिलेला आहे आणि इथे मेन नाका आहे. तिथे थोडंफार तुम्हाला उतरवू शकता. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर इथे समोरच हे मंदिर आहे. चला तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या एनर्जीसोबत आणि एखाद्या युनिक गोष्टीसोबत. आणि हा, सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा तुमच्या मित्रासोबत ज्याला हा मंदिर माहिती नाही आहे.